येवा, चॅनल आपलंच असा.
सुवे, ए सुवे,
काय हो?
अगं माझा रुमाल कुठे?
अहो जरा बघा ना, डोळे उघडून समोर ड्रॉवर मध्ये असेल.
अच्छा, आता ते पण मीच बघू का? मग लग्न का केलंय मी तुझ्याशी? हा,
हे बघा, तुम्हाला जर वाटत असेल ना की तुमचा दिवस आजचा चांगला जावा तर आत्ता माझ्या तोंडाला लागू नका.
<laughs> मग रात्री लागू का?
काय म्हणालात
रात्री लागू का तोंडाला?
तुम्ही?
जा बघ दारावर कोण येते.
मी
मी बघतो दारावर कोण येते. <laughs>
हाय भाऊजी.
अरे देवा,
कोण आहे हो?
संकट!
काय कोण आहे? साहिल, अरे तू अचानक?
हो, तो अचानक येतो आणि झटके देऊन जातो.
अहो
भाऊजी, आता इथेच उभा राहू की आतमध्ये पण येऊ?
मी नाही म्हटलं तर आत येणार नाहीयेस का?
ये रे.
चल ग पटकन ये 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 ये. ये बस.
सुवे, निघतोय मी.
अहो
ओ भाऊजी, थांबता का जरा? ताई, भाऊजी, मला तुमच्यासोबत काही महत्वाचं बोलायचंय.
हे बघ साहिल, आत्ताच बंड्याच्या शाळेची फी भरलीये, त्यामुळे आता नवीन स्कीम मध्ये पैसे घालायला माझ्याकडे पैसेच नाहीयेत.
अहो भाऊजी, पण हा स्कीम घेऊन नाही आलाय.
हा.
हो, स्कॅम घेऊन आलाय.
हा
अगं म्हणजे तुला घेऊन आलाय.
काय?
अहो जरा आता गप्प बसता का?
बसतो, नेहमी सारखंच गप्प बसतो, पण मी कुठल्याही स्कीम मध्ये पैसे घालणार नाही, क्लिअर केलेलं आहे.
ताई,
आता खरंच गप्प बसा हा. आणि काय रे, काय चाललंय? कोण आहे ही? लाजतोय.
अरे ताई, ही Sayali.
नमस्कार करते हा.
हो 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 हो.
हो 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 हो, बस बस.
नमस्कार. काय चमत्कार आहे हा.
ताई, मीला पळून घेऊन आलोय.
काय?
कुठून? मॅरेथॉन मधनं का? <laughs> मॅरेथॉन मधनं पळवून आणली. <laughs>
अहो ते दोघे पळून आले आहेत.
बरं बघ.
अहो ते खरंच पळून वाले पळून आले आहेत.
काय
हो भाऊजी, किती जोरात ओरडता हो.
साहिल, तू बरा आहेस ना? काय काय चाललंय? ए, तुझं नाव काय म्हणालीस?
Sayali.
बाळा, तू बरी आहेस ना? काय बोलताय तुम्ही दोघं, कळताय का तुम्हाला तुमचं?
पळून आलोय.
ते कळलं आम्हाला, पण बहुतेक तुम्हाला तिचा प्रश्न नाही कळला. तिचा प्रश्नार्थक प्रश्न होता भयरसातला.
अहो ताई, आम्ही दोघांनी ना एकत्र राहायचं ठरवलंय.
हा.
बाळा थोडी मोठी हो,
हो
कायद्याने अजून बालविवाहाला बंदी आहे.
हो ग,
पोलीस तुडवतील ग ह्याला.
हो ना.
नाही, मला आनंदच होईल, पण ही रडारड करेल.
ओ भाऊजी, मोठी आहे होती.
कुठून?
हे बघा, मी 21 वर्षांची आहे आणि सुज्ञान पण आहे.
सुज्ञान.
सुज्ञान आहेस आणि तरी तुला ह्याच्याशी लग्न करायचंय?
ताई,
अहो जरा गप्प बसता का? आधी आईंना फोन करून बघा त्या कुठे राहिल्यात त्या. कित्या इलय मी.
घे आली.
यो बाय माझे गरिबांचो अंबानी इला.
<laughs> गरिबांचा अंबानी. <laughs>
अहो काय रे, आता खयची स्कीम घेऊन इलस? आणि ही कोण?
मी ना
मैत्रीण. मैत्रीण आहे, फक्त मैत्रीण आहे साहिलची.
मैत्रीण, माझी मैत्रीण आहे.
हं?
ही काय माका तुझी मैत्रीण नाही वाटत? हा जीएफ वाटता. बरोबर.
आईची तीक्ष्ण नजर.
मी याची जीएफच आहे आणि आम्ही दोघं पळून आलोय.
गो जा पाणी आण आणि बाई चाय टाक. काय
तुझ्या घरचे काही सगळेच लेट करंट आहेत का रे?
यो बाय माझी, ते पळून वाले पळून इलात काय?
हो.
आयुषी बापसाक माहित हा?
नाही.
मगे काय फायदा?
फायदा?
फायदा आई?
गो म्हणजे पळून जाऊ कशी मजा येऊक होई.
मजा?
आई, अहो काय बोलताय? गप गो.
अगं ऐकू दे.
म्हणजे घरच्यांचं कसो विरोध होयो. आता ह्याचो थोबाड बघून तुझ्या घरच्यांनी या काही विरोध केलोच असणार.
<laughs>
हो, तुम्हाला कसं माहिती?
का सांगता या तुका नंतर. घरच्यांचो विरोध, पोलीस, मग मारामारी.
साऊथ फिल्म सारखं
सेम तुझे घरचे या काकुत्र्यासारखं तुडवतील.
तुडवलंच पाहिजे याला.
मग तुझं लग्न ठरवतील आणि ह्या तन्हाईचा गाणा लावून रस्तो रस्ती देवदास होऊन फिरतलो.
हं?
विलोभनीय दृश्य.
तू आत्महत्या करायला जाशील आई. पण मध्ये आत्महत्या करायच्या आधी एकदा म्हणून याका भेटूक जाशील तर ह्यो तुका पळवून नेईल.
हा.
मगे तुम्ही लग्न करूक वया. आई, तुम्हाला मी चहा देऊ की थंडा देऊ? गो तू वापरा.
बरोबर बोलताय तुम्ही. साहिल, आपण डायरेक्ट पळून आलो यार. मधली सगळी एक्साइटमेंट राहून गेली. आजी.
गो माका आजी म्हणू नको. आ, माझं नाव लैला. हा, माका तू लैला म्हण. लैला.
लैला.
हा, तुझ्यापेक्षा एकच वर्ष मोठी आगो मी.
<laughs> विनोदी आई.
पण तुम्ही जे काही बोलताय ना ते सगळं ऐकायला किती चांगलं वाटतंय. साहिल, आपण परत पळून जाऊया आणि परत येऊया.
हे तू काय मंद आहे काय? डोक्यावर पडले? गप जरा.
बर, मग पुढे काय?
पुढे काय? हा काय प्रश्न आहे सुवे?
अहो म्हणजे आता पुढे काय करायचं ठरवलंय ते वाला पुढे काय? पुढे काय?
हे बघ मुली, ह्याच्याशी लग्न करण्याआधी तू एकदा नाही हजार वेळा विचार कर.
भाऊजी, काय म्हणायचंय तुम्हाला?
पण आम्ही लग्न करणारच नाही आहोत ना.
हा,
हा,
म्हणजे
आम्हाला लिव्हिंग मध्ये राहायचंय.
आम्हाला लिव्हिंग मध्ये राहायचंय.
काय?
लिव्हिंग घे बाय माझी. साहिल, काय मूर्खपणा चालवलाय हा? मूर्खपणा काय गो, बरोबर बोलतात पोरं. आई तुम्ही काय गो, आई ती आयडिया कोणाची या?
माझीच ही आयडिया.
हो का? बरं, मग तुझ्या घरी माहिती आहे का हे सगळं?
हो.
आणि तयार आहेत ते ह्या गोष्टीला?
नाही ना, हा आता काही करत नाहीये ना म्हणून.
बरोबरच आहे त्यांचं. अरे त्यांच्या जागी मी असतो ना तर खून केला असता याचा, खून.
ताई.
अहो हे बघ बाळा, माझ्या आई वडिलांना ना हे सगळं नाही आवडणार अगं.
अहो माहिती आहे, म्हणून तर पळून आलो ना. आणि म्हणून आम्ही एकत्र राहणार आहोत लिव्हिंग मध्ये.
अरे गाढवा, कमवायची नाहीये तुला अक्कल आणि लिव्हिंग मध्ये राहायचं म्हणतोस.
हो भाऊजी, लिव्हिंग मध्ये राहायला कसली लागते अक्कल?
वय तर तू का लग्न करून 11 वर्ष झाली, तू का इली अक्कल?
हो आई.
ओ आई, काही काय. आणि Sayali, मला सांग, तू कधीपासून ओळखतेस ह्याला?
याला 1 week 4 days 11 hours. हो ना बेबी?
Love you.
अरे गरिबांचे लैला मजनू, चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात है.
मेल्या, अंधेरी रातसाठीच तर सगळी धडपड चालू आहे. अहो आई, काय बोलताय?
अरे आत्ता भेटलात ना, मग एकमेकांना वेळ द्या, एकमेकांना समजून घ्या.
हो बरोबर आहे.
हे म्हणजे असं झालं, एक सेकंड में प्यार हुआ, दुसरे सेकंड में सब हो गया.
भाऊजी भाऊजी भाऊजी, आमचं प्रेम पवित्र आहे.
पवित्र फक्त गोमूत्र असता. शी आई, काहीही उदाहरणं देताय तुम्ही.
आईची उदाहरणं म्हणजे
मग हे काय, मग मागल्या वेळची पोर जरा बरी होती नाही?
हो हो,
मागच्या वेळची साहिल काय म्हणताय त्या?
नाही, असं काही नाहीये. ताई सांग ना.
हो, अगं ते मस्करी करतायत. आईंना ना मस्करी करायची खूप सवय आहे. आई.
अजिबात नाही, मी सहमत आहे या गोष्टीशी.
नाही, हे सगळं खोट आहे.
रडू नको बाबू, बाबू तू रडू नको. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मला मला तुझ्या भूतकाळाशी काही संबंध नाहीये. Past is past. मला तुझा प्रेझेंट महत्वाचा आहे आणि तुझा प्रेझेंट मी आहे.
प्रेझेंट, हिचा प्रेझेंट मला टेन्स करतोय.
मी तुला सोडून जाणार नाहीये बाबू.
बाबू? अगं तुझ्या बाबूने जर वेळीच लग्न केलं असतं ना तर त्याला आता एक बाबू असतो.
भाऊजी.
अहो थांबा हो तुम्ही. बरं, तुम्ही आता एकत्र राहायचं ठरवलंय, पण तुम्ही राहणार कुठे आहात?
कुठे म्हणजे भाड्याने घर घेणार
आणि मी ते घर सजवणार. साहिल सकाळी उठणार आणि कामावर जाणार आणि मी शॉपिंगला जाणार. मग मी घरी येणार आणि दिवसभर साहिलची वाट बघत बसणार.
बरं, पुढे?
आणि मग मी संध्याकाळी घरी येणार, दाराची बेल वाजवणार, ती दारात येणार, दार उघडणार आणि माझं स्वागत करणार.
हा,
स्वागत करणार.
आणि मग आम्ही दोघे एकत्र चहा घेणार. हा, मग साहिल आम्हा दोघांसाठी जेवण बनवणार.
साहिल जेवण बनवणार.
आम्ही एकत्र जेवणार. मग साहिल भांडी घासणार.
साहिल भांडी पण घासणार.
भांडी घासून झाली की साहिल अंथरून घालणार आणि अंथरून घातले की आम्ही दोघ.
हो कळलं कळलं आम्हाला, पुढचं कळलं.
पण हे सगळं करायला पैसे कुठून येणार?
हो बरोबर,
भाऊजी देणार.
मी अरे गाढवा, प्रेम तू करणार, पळून तुम्ही येणार, एकत्र तुम्ही राहणार, मज्जा पण तुम्हीच करणार आणि त्याचा भुर्दंड मी भरणार.
काय काय? हा,
हो. ताई, भाऊजी, तुमच्याशिवाय मला आहेच कोण हो? आई बाबा नंतर तुम्हीच आहात माझ्यासाठी. तुम्ही हो माता पिता, तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही.
अरे माय जया, तू का नाही नोकरी धंदा आणि तुझ्या सोन्यासारख्या पोरीत घेऊन फिरतोस? गो सायली, तुका सांगतोय ह्यो तुका गाजर देणारा, तुका ह्याच्यापेक्षा चांगली पोरं गावतील.
हो हो, मी शोधून देईन तिला.
पण आमचं प्रेम आहे एकमेकांवर.
अगं बाळा, पण प्रेमाने पोट नाही ना भरत.
ठीक आहे, नका करू आमची मदत, नका करू. तरीही आम्ही दोघं एकत्र राहू, काबाड कष्ट करू करू
हा हा, करू करू.
आणि आम्ही दोघं एकत्र राहू. साहिल मेहनत करेल माझ्यासाठी.
ह्यो मेहनत करणार.
साहिल, अरे बाबांचा फोन आहे.
हा, नको उचलू, नको उचलू,
उचल.
उचल,
नाही नको उचलू, अरे नको उचलू.
गो उचल. उचल उचल, तू उचल.
मी सांगतोय उचल फोन.
हॅलो
बाळा, कुठे आहेस तू?
बाबा, मी तुमच्यासाठी चिठ्ठी ठेवून आली आहे.
हो, वाचली आहे मी. मला माहिती आहे तू त्या साहिल सोबत पळून गेली आहेस.
बाबा, आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे.
बर, तू जर आत्ताच्या आत्ता आलीस ना तर तुला मी आयफोन 16 प्रो मॅक्स घेऊन देईन.
iPhone 16 Pro Max? खरं बाबा?
हो बाळा.
आत्ताच आले मी. साहिल, मी आता जे बोलते ते मनावर दगड ठेवू नये. मला असं वाटतंय की आपण मोठ्यांचं ऐकलं पाहिजे. ते सांगतायत ते चुकीचं नाहीये. तू आहे ना, तू ना तुझा बिझनेस चालू कर, खूप मोठा बिझनेसमॅन हो, पैसेवाला हो, गाडी घे, बंगला घे, आयफोन्स घे आणि मग मला फोन कर, मग मी येईन ना, आपण एकत्र राहू. पण आता आपण त्यांचं ऐकायला हवं. ताई, भाऊजी, लैला, तुम्ही सगळ्यांनी माझे डोळे उघडले. येते मी.
अगं
बाय माझी.
अरे 16 प्रो अजून मार्केटमध्येच नाही आला, तुझा बापा गंडवतोय तुला.
तुका गंडवून गेली मेल्या.
<laughs> डोळे उघडले म्हणे.
वय तर मेल्या, डोळे आम्ही नाही, मिळणाऱ्या आयफोनने उघडलेत, कळलं का?
काय साल्या, हो सालेराव, तुमची ही स्कीम सुद्धा फसली. <laughs>
माझी ही स्कीम सुद्धा फसली.
नेहमीप्रमाणेच
पण हा नवीन स्कीम घेऊन परत येणार आहे.
स्कॅम घेऊन येणार आहे.
हा,
हा
तर लाईक करा, सबस्क्राईब.
काय बोला पुढे, like करा, शेअर करा, subscribe करा.
अरे तू बोलणार होती तोपर्यंत तुम्ही असं
हा
आता घे,
तू बोलणार.
हा,
हिला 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 कसं सबस्क्राईब केलंय तसं ह्यालाही सबस्क्राईब करा, मला तर सबस्क्राईब करा.
जे जे हिला सबस्क्राईब करतायत त्या सगळ्यांनी मला पण सबस्क्राईब करा.
आणि जे जे ह्यांचे व्हिडिओ बघतात त्यांनी माझे व्हिडिओ पूर्ण बघा रे.
आणि तुम्ही माझ्या स्पॉन्सरशिपचं पण बघा भाऊजी, स्कीम साठी थोडस.
कट.
कदाचित नवीन स्कीम घेऊन नवीन मेहुणा येईल.
ए ए ए
ही सेम असेल ना?
हा ही सेम असेल, हा स्कॅम आहे.
चल, तुम्ही रिटेक वर रिटेक देता ती लोक आणि मला सांगताय रिटेक वर. 6 वाजता शूट संपणार होता, 9 वाजले, 9 वाजले.
कळलं लोकांना? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एवढंच
वुमन पॉवर दाखव.
आणि ती नोटिफिकेशनची घंटा,
सांगायचं होतं. टिंग टॉंग.
ती घंटा वाजवत नाहीत लोक, सांग त्यांना.
<laughs> ए वाजवा रे भाई.